नमस्कार, मी Shrikant kadam. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहतो. ओके, आज गुरुवारीच हा व्हिडिओ आपण बनवतोय, त्याचं कारण असं आहे की शुक्रवारी मार्केटला सुट्टी आहे. गुरु नानक जयंतीची मार्केटला सुट्टी असल्यामुळे एक दिवस आधी आपण हा व्हिडिओ बनवतोय. तर येणारा आठवडा अठरा तारखेला चालू होतो. ओके, म्हणजे सोमवारी अठरा तारीख येते. सोमवारी आणि मंगळवारी मार्केट चालू असेल. त्याच्यानंतर बुधवारी मार्केटला इलेक्शनसाठी मतदान करण्यासाठी सुट्टी आहे. ओके, त्या दिवशी आपला मतदानाचा हक्क सर्वजण बजवायचा आहे. त्याचबरोबर त्याच्यानंतर परत गुरुवार शुक्रवार मार्केट चालू असेल. म्हणजे येणाऱ्या आठवड्यात मार्केट फक्त चार दिवस चालू असणार आहे. ओके, त्याचबरोबर अजून एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा. आतापर्यंत जर आपण पाहत आलो तर आपल्याला डेली एक एक्सपायरी इंडेक्स मध्ये पाहायला मिळत होते. ओके, प्रमुख आपल्याकडे दोन एक्सचेंज आहेत, एक आहे एन एस सी आणि दुसरा आहे बी एस सी. तर एन एस सी आणि बी एस सीच्या जे इंडेक्स आहेत त्या इंडेक्सची कोणत्या ना कोणत्या इंडेक्सची रोज एक एक्सपायरी पाहायला मिळत होती. परंतु सेबी कडून आता एक सर्क्युलर निघालेला आहे आणि दोन्ही इंडेक्स एक्सचेंजला असं इन्फॉर्म करण्यात आलेलं आहे की तुमच्याकडे जेवढे काही इंडेक्स आहेत, ओके, त्याच्यातल्या कोणत्याही एकाच इंडेक्सची तुम्ही वीकली एक्सपायरी ठेवू शकता, बाकीच्यांची तुम्हाला मंथली एक्सपायरी ठेवावी लागेल. आता बी एस सी कडे पाहिलं तर बी एस सी कडे एक सेन्सेक्स आहे, तर सेन्सेक्सची वीकली एक्सपायरी कंटिन्यू चालेल. ओके, परंतु एन एस सी कडे तुम्हाला बँक निफ्टी दिसत होता, निफ्टी दिसत होता, मिड कॅप दिसत होता, फिन निफ्टी दिसत होता. ओके, सर्वांच्या एक्सपायरी आता तुम्हाला मंथली दिसणार आहे. फक्त निफ्टीमध्ये तुम्हाला वीकली एक्सपायरीचा ऑप्शन अवेलेबल असणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामुळे आता रोज तुम्हाला स्क्रीन समोर बसून रोज एका एक्सपायरीला फेस करायचं नाही. ओके, तर लक्षात ठेवा, सेन्सेक्सची वीकली एक्सपायरी असणार आहे आणि निफ्टीची वीकली एक्सपायरी असणार आहे. बाकीचे इंडे जेवढे पण काही इंडेक्स आहेत त्यांच्या ज्या वीकली एक्सपायरी होत्या त्या आता मंथली चालू होणार आहेत. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. तर आता या जर गोष्टी तुमच्या लक्षात आलेल्या असतील किंवा तुम्हाला समजलेल्या असतील तर आपले आपण मूळ मुद्द्याकडे वळूया. तर मूळ मुद्दा काय आहे, तर येणाऱ्या आठवड्यात निफ्टीच्या आणि बँक निफ्टीच्या, ओके, निफ्टी आणि बँक निफ्टीच्या लेवल काय असतील ते आपण जाणून घेणार आहोत. तर चला पाहूया.
आता एक गोष्ट लक्षात घ्या, माझ्यासमोर जो चार्ट ओपन आहे तो निफ्टीचा चार्ट आणि तो वन डे टाइम फ्रेम मध्ये आहे. ओके, तर व्यवस्थित चार्टला पहा, या ठिकाणी पहा, या ठिकाणी या लाईन वरती निफ्टी ज्या वेळेला होता त्यावेळेला तुम्हाला बावीस ऑक्टोबरची तारीख होती. किती? बावीस ऑक्टोबरची त्या दिवशी तारीख होती आणि बावीस ऑक्टोबरला मी तुम्हाला पहिल्यांदाच इन्फॉर्म केलेलं होतं किंवा पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलेलं होतं की निफ्टीने जर चोवीस हजार सातशे साठ ची लेवल तोडली, ओके, निफ्टीने जर चोवीस हजार सातशे साठ ची लेवल तोडली तर निफ्टी अनुक्रमे ज्या लेवल दिलेल्या होत्या त्या लेवल प्रमाणे खाली येत राहील. ओके, त्यातल्या दोन लेवल प्रामुख्याने तुटलेले आहेत. आता तिसरी जी लेवल येते ती आहे आपली तेवीस हजार तीनशे तीसच्या आसपासची लेवल आपल्याला येते. ओके, तर त्या ठिकाणी अजून निफ्टी पोचलेला नाही, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की या ठिकाणापासून या ठिकाणापर्यंत बऱ्यापैकी निफ्टी पडलेला आहे खाली. म्हणजे जे ऑब्झर्वेशन दिलेलं आहे किंवा जो स्टडी मी तुम्हाला सांगितलेला त्यानुसार निफ्टीमध्ये लगातार घसरण होत आहे किंवा निफ्टीमध्ये कंटिन्यू खाली आपल्याला डाऊन ट्रेंड दिसत आहे. ओके, तर या ठिकाणी अजून एक तुम्हाला गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी पहा, या ठिकाणी निफ्टीनं बऱ्यापैकी काय केलेला की सपोर्ट घेण्याचा प्रयत्न केलेला, कारण या ठिकाणी जर पाहिलं या कॅन्डलवरती तर निफ्टीने या ठिकाणी एकदा सपोर्ट घेतलेला, तो सपोर्ट तुटल्यामुळे जर काल पाहिलं तुम्ही तर निफ्टीमध्ये दोन वेळा सेलिंग प्रेशर आलं. पहिल्या सत्रात सेलिंग प्रेशर आलं, त्याच्यानंतर निफ्टी रेंगाळत राहिला, त्याच्यानंतर परत निफ्टी पडला. तर पडण्याचं कारण काय आहे, तर हा जो महत्वाचा सपोर्ट होता, ओके, या ठिकाणावरून पडल्याच्या नंतर या ठिकाणी जो महत्वाचा सपोर्ट होता हा, ओके, हा सपोर्ट तुटल्यामुळे काल निफ्टीमध्ये प्रामुख्याने आपल्याला मोठ्या प्रमाणावरती सेलिंग प्रेशर पाहायला मिळालं. तर आता प्रश्न हा उरतो की पुढे काय निफ्टीचं, तर लक्षात घ्या की हा सपोर्ट ब्रेक झाल्यामुळे अजून थोडं निफ्टीमध्ये सेलिंग प्रेशर वाढलेलं आहे, त्यामुळे निफ्टी अजून खाली येण्याचे संकेत देतोय. ओके, काय होतंय, निफ्टी खाली येण्याचे अजून संकेत देतोय, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. राहिला प्रश्न, बऱ्याच लोकांचा हा प्रश्न असतो की सर निफ्टी एवढा खाली आलेला आहे किंवा माझे स्टॉक तीस चाळीस टक्के खाली आलेले आहेत. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणीच आपण एक तर स्टॉक मधनं थोडंसं sixty seventy percent profit book करणं गरजेचं होतं. ओके, परंतु या ठिकाणी जर तुम्ही प्रॉफिट बुक करायला गेला तर त्याला काय अर्थ उरणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी कोणत्याही स्टॉकमध्ये फ्रेश बाईंग करण्याचा किंवा तुम्ही ॲव्हरेज करण्याचा प्रयत्न करू नका.
कारण जर मार्केट खाली येतंय तर येऊन द्या, अजून आपल्याला स्टॉक स्वस्त भेटतील. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची घाई गडबड तुम्ही करू नका. कारण या ठिकाणी निफ्टीला आता जो सपोर्ट बनतोय तो तेवीस हजार तीनशे तीसचा बनतोय. तेवीस हजार तीनशे तीसचा तुटला तर तेवीस हजाराकडे सहज निफ्टी येऊ शकतो, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं, कारण या ठिकाणी एक सपोर्ट झोन आहे. ओके, हा सपोर्ट झोन ब्रेक होतोय की मेक होतोय तो आपल्याला पाहणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण स्टॉकवरती डिसिजन घेऊया. आता कोणत्याही प्रकारची घाई गडबड करायची नाही. राहिला प्रश्न, आता येणाऱ्या आठवड्यात निफ्टीला लेवल काय असतील त्या पाहूया. ओके, चला या ठिकाणी आता लक्ष द्या थोडं. ओके, थोडंसं मी झूम करतो म्हणजे तुम्हाला समजायला थोडं सोपं पडेल. या ठिकाणी मी झूम केलंय, तुम्ही व्यवस्थित पहा. निफ्टी जो बंद आहे तो तेवीस हजार पाचशे बत्तीसच्या आसपास बंद आहे. ओके, आज जो निफ्टी बंद झाला तो तेवीस हजार पाचशे बत्तीसच्या आसपास बंद झालेला. निफ्टी जर इन केस येणाऱ्या आठवड्यात खाली येतोय तर त्याला पहिला सपोर्ट असणार आहे तेवीस हजार तीनशे तीसचा. कितीचा? तेवीस हजार तीनशे तीसचा, म्हणजे या ठिकाणी सपोर्ट असणार. हा जर सपोर्ट तुटला तर निफ्टी तेवीस हजाराकडे डायरेक्ट येणार. ओके, म्हणजे कुठे येणार? या ठिकाणी येणार. आणि तेवीस हजाराची जर लेवल तोडली तर निफ्टी अजून खाली येईल आणि दोनशे अडीचशे पॉईंट खाली येण्याचे ते चान्सेस दाखवतोय. त्यामुळे जो थर्ड सपोर्ट असणार आहे निफ्टीला तो असणार आहे बावीस हजार सातशे सत्तर किंवा पंच्याहत्तरचा पकडून चाला तुम्ही. ओके, जर इन केस निफ्टी खाली आला तर. आणि जर निफ्टी वरती येण्याचा प्रयत्न करतोय तर निफ्टीला पहिला रेजिस्टंट असणार आहे तेवीस हजार आठशेचा. कितीचा असणार आहे? तेवीस हजार आठशेचा रेजिस्टंट असेल. आणि हा जर रेजिस्टंट काढतोय निफ्टी तर लक्षात घ्या सेकंड रेजिस्टंट असणार आहे त्याला चोवीस हजार चाळीसचा. किती? चोवीस हजार चाळीसचा रेजिस्टंट या ठिकाणी असेल. आणि तोही रेजिस्टंट निघतोय तर थर्ड रेजिस्टंट निफ्टीसाठी येतोय तो चोवीस हजार तीनशे दहाचा रेजिस्टंट तुम्हाला पाहायला मिळू शकतो. हे झालं निफ्टीचं येणाऱ्या आठवड्यातली रेजिस्टंट आणि सपोर्ट. आता आपण बँक निफ्टीकडे जाऊया. चला, आता या ठिकाणी माझ्यासमोर बँक निफ्टीचा चार्ट आहे आणि तो वन डे टाइम फ्रेम मध्ये. ओके, काय आहे वन डे टाइम फ्रेम मध्ये? काल बँक निफ्टीमध्ये पण आपल्याला मोठ्या प्रमाणावरती सेलिंग प्रेशर पाहायला मिळालं. त्याचं प्रमुख कारण लक्षात घ्या. या ठिकाणी ही जी ट्रेड लाईन आहे, ओके, या ट्रेड लाईनला जर तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं तर लक्षात घ्या की या ट्रेड लाईन वरून मार्केट वरती गेलेला, म्हणजे बँक निफ्टी वरती गेलेला, परत या ट्रेड लाईन कडे आला, इथे सपोर्ट घेतला, त्याच्यानंतर परत वरती गेला आणि त्याच्यानंतर जोरदार खाली आला, परंतु या ठिकाणी सपोर्ट घेतला. ओके, म्हणजे दोन वेळा सपोर्ट घेतला, त्याच्यानंतर वरती गेला, या ठिकाणी सपोर्ट घेतला तीन वेळा. ओके, आणि या ठिकाणी बऱ्याच वेळेला तो रेंगाळण्याचा प्रयत्न करत होता.
काय करत होता, रेंगाळण्याचा प्रयत्न करत होता. परंतु ज्या वेळेला हा सपोर्ट ब्रेक झाला, ओके, काय झालं, या ठिकाणी सपोर्ट ब्रेक झाला, तर सपोर्ट ब्रेक झाल्यामुळे किंवा सपोर्ट ब्रेक होण्याचे चान्सेस दिसत असल्यामुळे निफ्टीमध्ये सॉरी बँक निफ्टीमध्ये मोठ्या प्रमाणावरती काल आपल्याला सेलिंग प्रेशर पाहायला मिळालं. ओके, म्हणजे महत्वाचा जो सपोर्ट होता बँक निफ्टीला तो सुद्धा बँक निफ्टीनं तोडलेला आहे, त्याच्यामुळे बँक निफ्टीवरती सुद्धा एक निगेटिव्ह सावट आहे. ओके, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, थोडंसं बँक निफ्टीमध्ये पण आपल्याला सावध राहणे गरजेचं आहे. बँकिंग स्टॉक खाली येत आहेत, थोडंफार रिकवर करण्याचा प्रयत्न करतील या पॉइंटला. ओके, थोडंसं इथे पॅनिक करण्याचा प्रयत्न करतील, त्याच्यामुळे कोणत्याही बँकिंग स्टॉकमध्ये नवीन फ्रेश एंट्री बनवण्याचा प्रयत्न करू नका किंवा त्याला ॲव्हरेज करण्याचा प्रयत्न करू नका, कारण या ठिकाणी थोडासा पॅनिक करू शकतो. तर आता आपण बँक निफ्टीत येणाऱ्या आठवड्यात काय लेवल असतील त्या समजून घेऊया. चला, आता माझ्यासमोर बँक निफ्टीचा वन आवरच्या टाइम फ्रेम मधला चार्ट. ओके, तर या चार्टच्या माध्यमातून येणाऱ्या आठवड्यात बँक निफ्टीला रेजिस्टन्स काय असतील आणि सपोर्ट काय असतील ते आपण जाणून घेऊया. तर लक्षात ठेवा, बँक निफ्टी जो क्लोजिंग आलेला आहे तो पन्नास हजार एकशे एकोणऐंशीच्या आसपास आपल्याला बँक निफ्टीची क्लोजिंग आलेली आहे आज. ओके, आज बँक निफ्टीमध्ये जास्त आपल्याला म्हणावी अशी मुवमेंट पाहायला नाही मिळाली. ओके, तर आज निफ्टीची एक्सपायरी होती त्या दिवशी आपल्याला एवढी मुवमेंट नाही पाहायला मिळालेली, परंतु येणाऱ्या आठवड्यात आपल्याला बँक निफ्टीमध्ये मुवमेंट पाहायला मिळू शकते. तर लक्षात घ्या, इन केस जर बँक निफ्टी खालच्या साईडला वळतोय तर बँक निफ्टीला पहिला जो सपोर्ट असणार आहे तो असणार आहे एकोणपन्नास हजार आठशे पंच्याऐंशी. ओके, किती? एकोणपन्नास हजार आठशे पंच्याऐंशी. त्याच्यानंतर तो जर सपोर्ट तोडला तर एकोणपन्नास हजार चारशे ऐंशीचा सपोर्ट आपल्याला दुसऱ्या बँक निफ्टीसाठी असेल. ओके, आणि तो दुसराही सपोर्ट तोडला बँक निफ्टीनं तर लक्षात ठेवा अठ्ठेचाळीस हजार आठशे पंचवीसच्या आसपास आपल्याला तिसरा सपोर्ट बँक निफ्टीसाठी असेल. इन केस बँक निफ्टी जर वरती फिरण्याचा प्रयत्न करतोय किंवा वरती जाण्याचा काही संकेत देतोय तर बँक निफ्टीला पहिला रेजिस्टंट असणार आहे तो खूप महत्वाचा आहे पन्नास हजार आठशे सत्तरचा. ओके, किती? पन्नास हजार आठशे सत्तरचा. याच्या वरती जर बँक निफ्टी निघतोय तर तुम्हाला एकावन्न हजार सहाशे पासष्ट ची लेवल बँक निफ्टीत येणाऱ्या आठवड्यात पाहायला मिळू शकते. ओके, आणि ही पण लेवल काढतोय बँक निफ्टी तर लक्षात घ्या बावन्न हजार एकशे ऐंशी ची थर्ड लेवल तुम्हाला रेजिस्टन्स म्हणून बँक निफ्टीमध्ये काम करणार आहे.
तर या निफ्टी आणि बँक निफ्टीच्या ज्या काही मी लेवल दिलेल्या आहेत, ओके, याला जर तुम्ही व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं, पाठीही देत आलेलं आहे, त्याही लेवलला ऑब्झर्वेशन करा, त्या लेवलला फॉलो करत आहेत ना निफ्टी आणि बँक निफ्टी चालत असतो. त्याच्यामुळे याच्यावरती व्यवस्थित लक्ष ठेवून तुम्ही काम करणं गरजेचं आहे या आठवड्यात. ओके, मार्केट पडतंय, कुठेही पॅनिक होण्याचा प्रयत्न करू नका, घाबरण्याचा प्रयत्न करू नका किंवा स्टॉकला ॲव्हरेज किंवा फ्रेश बाईंग करण्याचा इमिजिएटली प्रयत्न करू नका. ज्या वेळेला मार्केट वरती मूव्ह होईल, प्रॉपर डायरेक्शन देईल, त्यावेळेला त्या गोष्टी मी तुम्हाला सांगेन की आता फ्रेश बाईंग करा किंवा ॲव्हरेज करा. आता कोणत्याही प्रकारची घाई गडबड करण्याचं कारण नाही. त्याचबरोबर अजून एक महत्वाची गोष्ट, ती म्हणजे काय, पीसीआर आणि आपला विक्स. ओके, जो पीसीआर आज दिलेला आहे किंवा जो पीसीआर आपल्याला आलेला आहे आजच्या क्लोजिंग बेसिसवरती, तो लक्षात घ्या, zero point eight zero three आलेला. आता जर पीसीआर ला ऑब्झर्वेशन केलं तर पीसीआर मध्ये मोठा असा काही फरक पडत नाही. ओके, मार्केट जसं पडायला लागलेलं आहे तसा पीसीआर मध्ये मोठा अपडाऊन आपल्याला पाहायला मिळत नाही, परंतु विक्स मध्ये आपल्याला अपडाऊन हा मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतोय. तर विक्स जो आपला चालू आहे तो चौदा पॉईंट अठ्याहत्तर चालू आहे. किती आहे? चौदा पॉईंट अठ्याहत्तर. ओके, त्याचबरोबर काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील तर आपलं कमेंट बॉक्स तुमच्यासाठी ओपन असतो. त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मेसेज करा, तुमच्या मेसेजला रिप्लाय देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. ओके, त्याचबरोबर आपल्या युट्यूब चॅनलला थोडंसं सबस्क्रिप्शन वाढवण्याचा प्रयत्न किंवा सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर युट्यूब लाईव्ह सुद्धा मी येत असतो, त्या युट्यूब लाईव्ह मध्ये मी डेलीच्या intraday च्या लेवल तुम्हाला देत असतो. त्या जर लेवल मिळवायच्या असतील तर युट्यूब लाईव्हला पण थोडंसं अटेंड करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तर दिलेली माहिती तुम्हाला व्यवस्थितरित्या समजली असेल अशी एक आशा बाळगतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.